kolhapur आत विधानसभा निवडणुकीत महायुतीचे दहा आमदार निवडून आल्यानंतर आता मंत्रिमंडळात कोणाला स्थान मिळणार याबाबत तर्क वितर्क लढवले जात आहेत. राजर्षी शाहू आघाडीचे राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह शिवसेनेने चार जागांवर बाजी मारली. राजेंद्र पाटील यड्रावकर, राजेश क्षीरसागर, प्रकाश आबिटकर यांना संधी मिळणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे मंत्रिपदासाठी अडीच अडीच वर्षांचाच फॉर्म्युला वापरणार का अशी चर्चा kolhapurच्या राजकारणात जोर धरू लागली आहे. महायुती सरकारचा उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. kolhapur जिल्ह्यातून भाजपमधून आमदार vinay kore की amal mahadik यांना मंत्रिपद मिळणार याबाबत तर्क वितर्क लावले जात आहेत. शिवसेनेची संभाव्य मंत्रिपदाची समोर आली आहे. या संभाव्य मंत्रिपदामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अडीच अडीच वर्षांसाठी मंत्रिपद निश्चित केल्याचे सांगितले जाते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.